नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 12 नोव्हेंबर 2025. मी माझ्या शेतामध्ये पेरणी चालू आहे, पाहू शकता. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज 12 नोव्हेंबर आहे. राज्यात काही पाऊस काय येणार नाही, उलट थंडीच वाढत जाणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे 25 नोव्हेंबरपर्यंत राज्यात कसलाही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, थंडीची लाट येत राहणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही हरभरा पेरायचं तर पेरू शकता, गहू पेरायचं तर पेरू शकता, मका देखील काढणी करू शकता, सोयाबीनच्या गोळ्या असेल तर ते देखील काढू शकता. कारण की राज्यात सध्या तरी पाऊस नाही. ऊस उत्पादक कामगारासाठी आनंदाची बातमी, 25 नोव्हेंबरपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे सध्या तरी पावसाचं वातावरण नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परभणी जिल्ह्यामध्ये हे का पेरणीसाठी एकदम सगळीकडे मध्ये सगळे शेतकरी पेरण्याच्या तयारीत लागले. तर हे पाहू शकता सगळीकडे पेरणीचे सगळी सुरू झाली आहे. सर ज्यांचा हरभरा पेरायचा तर पेरू शकता, गहू देखील पेरू शकता. खूप चांगलं वातावरण आहे. आणि जर हरभरा पेरला तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे हरभरा पेरल्याच्यानंतर त्याच्यावर रासण्या करण्यापेक्षा रोटायटर करा. म्हणजे डुकरं काय करतात, 3 दिवसाला हे हरभरा उकरून खाता, मग त्याच्यावर रोटायटर केल्याच्या नंतर काही होणार नाही, डुकरांना ओळखू देखील येत नाही. असं केल्याच्या नंतर तुमचा हरभरा चांगले येऊ शकते. धन्यवाद.